C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana येथे घरगुती कारणावरून होणारा छळ सहन करत असतानाच बाहेर मुलीशी अफेअर असल्याचा मोबाईलमधील मेसेजवरून संशय आल्याने संतापलेली पत्नी जाब विचारू लागली. यावरून संतप्त होत Chikhli युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष विशाल काकडे याने पत्नीस जीवे मारण्याचा प्रयत्न केला. अंगावर पेट्रोल ओतले आणि गॅस सुरू करून साडीचा पदर पेटवून दिला. आरडाओरड करीत बाथरूममध्ये जाऊन पत्नीने भडकलेला पदर पाण्याने विझवण्याचा प्रयत्न केला आणि अनर्थ टळला. नऊ नोव्हेंबरला Chikhli शहरात ही घटना घडली. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. विशाल उर्फ रिक्की काकडे याची एकोणतीस वर्षीय पत्नी नमिता दोन महिन्यांपासून नगर परिषदेमध्ये सफाई कामगार म्हणून काम करते. काकडे दाम्पत्यास तीन व एक वर्षाचा मुलगा आहे. विवाहितेच्या तक्रारीनुसार नऊ डिसेंबर दोन हजार वीस रोजी तिचे लग्न विशाल सोबत झाले. लग्नाच्या सहा महिन्यातच सासू रेखा रघुवीर काकडे घरगुती कामधंद्यांवरून टोमणे मारत मारझोड करू लागली. पती रिक्की व मोठी ननद भावना काकडे हे दोघे सासूचे ऐकून मारहाण करायचे. नऊ नोव्हेंबरला सकाळी आठ वाजता दोघा पती पत्नीमध्ये वाद झाला. पतीच्या मोबाईलवर एका मुलीचे मेसेज आले. त्यावेळी पत्नीने मोबाईल हिसकावला असता अनेक मेसेज दिसले. याबाबत विचारणा केली असता विशालने तिला मारहाण केली. त्याने हिसकावून घेताना मोबाईल पळू फुटला. सासू रेखा व ननद भावनाने चिथावणी दिल्यानंतर विशालने बॉटलमधील पेट्रोल नमिताच्या अंगावर ओतले आणि गॅस सुरू करून तिचा पदर पेटवला. पेटलेली साडी स्वतः विझवून तिने जीव वाचवला. या प्रकरणी पती, सासू व नंदेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आज दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे नमिता रिक्की काकडे, राहणार जुनेगाव Chikhli, यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की त्यांचे पती विशाल उर्फ रिक्की काकडे यांच्यात काही दिवसापासून घरगुती कारणावरून वाद सुरू होते. तसेच वाद सुरू असून त्यांच्या त्यांचे काही महिलांबरोबर मुली मुलींबरोबर त्यांच्या पत्नीला संशय होता की त्यांच्या पतीचे बाहेर अफेअर सुरू आहे, यांच्यावरून ते वाद झाला. आज रोजी त्या वादावरून वाद सुरू असताना फिर्यादीची सासू आणि ननद या वरती बेडरूममध्ये गेल्या. बेडरूममध्ये जाऊन त्यांनी आपल्या मुलाला रिक्की काकडे याला आज हिचे वागणे नेहमीचे झालेले आहे, हिला आज काटा काढूनच टाकू असे सांगून चिथावणी दिली. वरून आरोपी विशाल उर्फ रिक्की काकडे यांनी घरात ठेवलेल्या प्लास्टिकच्या बॉटलमधील पेट्रोल हे फिर्यादीच्या अंगावर ओतून घरात किचनमधील गॅस सुरू करून त्याच्यावर तिचा पदर टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला, परंतु फिर्यादी यांनी तात्काळ बात आरडाओरड करून बाथरूममध्ये जाऊन आपला पेटलेला पदर हा विझवला आणि तात्काळ सदरची माहिती त्यांनी आपल्या आईवडिलांना दिली आणि आईवडिलांनी सदरची माहिती Chikhli पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे साहेब यांना दिली आणि त्यांनी सांगितल्यावरून आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो आणि फिर्यादीला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन आलो. तिच्या आईवडिलांसमक्ष फिर्यादीने रिपोर्ट दिल्यावरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास भूषण गावंडे साहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात येत आहे.
C C N news Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.